इकडे काय चालू आहे? मग आवाज येऊ राहिला भेंड काढायचा. संध्याकाळच्या भाजीची तयारी आताच चालू आहे वाटते.
हो.
बा काय चालू आहे संध्याकाळच्या भाजीची सोय आताच. अजून आज संध्याकाळी होणार आहे भेंड्याच्या दाण्याची भाजी, जे की आमच्या शेतकरी लोकायलाच येते फक्त, कारण पोळ्यापासून पाणी चालू आहे. रक्षाबंधनच म्हटलं चालते आणि वावरात कोणी गेलं नाही. आज सकाळीच बंधू गेले होते चक्कर मारायला, तर भेंड आणले आणि भेंड लय निंबर झाले, असे कवडे नाही राहिले, कारण त्याले तोडलंच नाही कोणा, वावरात गेलंच नाही, लक्षच नाही. तर बंधून आणले भेंड. कवड्या भेंडाची भाजी होती आणि निंबारे भेंडाची भाजी होती. हे असे त्याचे दाणे काढायचे मस्त. आणि भेंडाच्या दाण्याची भाजी कशी करा हे दाखवतोच मी तुम्हाला संध्याकाळी, व्हिडिओ पाहत राहा. काय पकले?
दाणे भेंडायचे.
कडू बिडू नाही लागते ना ते ना?
नाही नाही, मस्त होते दाणेदार भेंडी.
चालेल तर मग झाला स्वयंपाक भाजीचा टाईम आता. आणि आता संध्याकाळच्या जेवणात बनणार आहे भेंड्याच्या दाण्याची भाजी. तर व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला दाखवतो मी भेंड्याच्या दाण्याची भाजी कशी करायची. भेंड्याच्या दाण्याची भाजी करायसाठी लागणार आहे आपल्याला टमाटर, कांदा आणि हिरवी मिरचीचा ठेचा.
ते फ्रीजात ठेवले होते ना ते.
ते वरचं लाईन घ्या ना.
तू काय करू राहिली तिकडे?
अहो, हे संभारान तूर जुन्या ठेशात घेते ना ते.
हो का.
खिशात नाही घ्या, याच्यात काय हे पहिला नंबर याच्यात गेला.
अद्रक
तर पहिले घ्यायचे दाणे भाजून भेंडायचे मस्त. आणि हिरवी मिरचीचा ठेचा याच्यासाठी की कारण आज आमच्या घरी हिरव्या मिरच्या नाही आहेत, तर मग ठेचाच करून ठेवला, तो ठेचाच वापरणार आहोत दाण्याच्या भाजीसाठी. मस्त तर्रेवरे भाजी होणार आहे आज दाण्याची. तर्रेवरेच म्हणतो बाई आम्ही, तरक वरक ते शुद्ध होते. तर चालेल, झाले दाणे भाजणं. आणि मिरच्या भाज्याचं तर काही कामच नाही, कारण की ठेचा पहिलेच करून ठेवलेला आहे. आणि काढायचं आहे ते मिक्सरच्या भांड्यातून. तसं पाट्याहून लय चांगलं होते वाटून, पण आता मिक्सरच्या भांड्यातूनच काढणार आहोत. पहिले काढून घेतली अद्रक लसूण पेस्ट, कारण की ते रोजच्या भाजीसाठी लागणारी पेस्ट आहे आणि आजच ती संपली होती, म्हणून आज पहिले काढून घेतली अद्रक लसूण पेस्ट.
काहीच नाही.
काय त्याच्यातून ते दाणे नाही निघत आता?
हो ना, दाणेच ना. त्या दिवशी जाता म्हणत लसण जास्त.
त्याच्यातच याच्यातच काढले.
हे पहा, दाण्याच्या भाजीसाठी मसाला बनला. हिरवी मिरचीचा ठेचा, जिरं, सांबार आणि मीठ, हळद थोडीशी त्याच्यात. मसाला बनला म्हणजे तो काढून ठेवला तेवढा मापाचा, जेवढा भाजीला लागते तेवढा. आणि ते काढायचं आहे आता मिक्सरमधून. आणि तेल टाकायचं कढईत आणि त्याच्यात गरम करायचा कांदा तेलात.
कांदा, टमाटर, हिरवा सांबार.
आणि मग दाणे काढायचे का मिक्सरातून?
हा, ते मसाल्यात करायचं ना ते.
आणि ते लोक दाणे किती चांबट होतात, ते निघतात का?
नाही निघतात मिक्सरवर.
कडक नाही होत का ते भाजून ठेवल्यावर?
कडक नाही होत. आता आपण तशीच करते.
हा,
टमाटर काय शिजते लोक ते हे होते, दाणे काय चांबट होत. तांदूळ बारीक काढते ते वातड दाणे काढी नाही.
तांदूळ.
की आपण खिरीले तांदूळ काढतो का नाही, तर मग तांदूळ काढते म्हटलं ते मिक्सर, तर ते दाणे काही नाही काढी.
हा,
जराशी खीर आपल्या घरी.
आज नाही सकाळ
हो
सकाळी हे आणजा साबुदाणा सांगा संध्याकाळी दुधाच्या पन्नास सांगा संध्याकाळी.
काय?
दरवाजा लावून घ्यायला लागत त्यासाठी.
मी आहे ना अंगावर पाठीवर फुल्या सुरू राहिल्या बाई एक बगाडी. ते काया फुल्या होतात आणि ते खाजवतात.
ते हे वलांटना तू तटलं ना भांडे घास नेऊन ठेवतो तर ती.
बाबा दोन दोन तीन दिवस ये ना लावायला तर मलम, आता काही लावू नाही राहिले, टाकायचं लावायचं नाही.
तेच वलांट, तेच भांडे घासले की ते तेच वलांट, त्यानं तुला फुल्या होतात.
संध्याकाळी हा दरवाजा आहे ना, हा हा लावून घ्यायला लागते, बाहेरचे मच्छर येतात अंदर.
त्या बापाले गमत नाही.
बाय बाई बास तोटी मी आणलं मला म्हणत काय घासतं भांडे, पाणी येऊ राहिलं. मी आलं तुम्ही
दिवसभरही चालून रातभरही चालूच असते तो.
दिवसभरही उघडा असले तर रातभरही उघडा असतो.
रात्री मग मी आठी पिढ्या ठेवला आणि बसली आठी भांडे घास. अरे बाबा रे, झाले का भांडे घासणं? मी आणलं हो.
काही तो लावेल असते दरवाजा.
मस्त आणि त्यात टाकायचं टमाटर मस्त गरम करायला, म्हणजे आपण उडदाची भाजी करतो तशीच बनवायची भेंड्याच्या दाण्याची भाजी बी.
या वाटीतले घे जा पहिले नीट आता.
हम्म.
आणि हे आज पुढे टाकली.
वाटीतच बाप्पा.
मस्त वास सुटला आता टमाटर आणि कांद्याने.
मस्त टमाटर होऊ राहिला आता आणि वासायला मस्त सुटला या टमाट्याले. हे झालं आपलं मिरचीचं वाटण.
ओ
टमाटर आणि कांद्यात टाकायचं हिरव्या मिरचीचं वाटण, ते बी गरम करायचं आणि मग नंतर काढायचं बाबा भेंडायचे दाणे मिक्सरमधून, आणि ते मग त्याच्यात टाकायचे का वरून वाई.
हो, ते आता मसाला बनला की मग त्यात टाकून द्यायचं मस्त वास.
आणि ते मिरची आणि ते एकखट्टा काढलं तर नाही चालत का?
नाही.
मग मसाला कच्चा नाही राहत.
गोळ्या कसा भाजावा मग?
आपल्या दाणे भाजी सारखे.
तुरीच्या दाण्यासारखं करा लागते ना.
हो का? मसाला मस्त फिरून फिरून भाजून घ्यायचा. हे पा भाजणं चालू आहे मस्त मसाला. आता बाहेर पाट्यावरच वाटलं असतं, पण बाहेर चालू आहे पाणी, सगळं वलच वलं आहे, त्यासाठी मिक्सरमधूनच काढणं चालू आहे भेंडायचे दाणे. तशी मिक्सरमधून एवढी चांगली चव येत नाही जेवढी की पाट्यावर येते, पण आता नाही इलाज आहे त्याला, बाहेर पाणी चालू असल्याच्यानं. तर पोरगा त्या बैलाला लावते की नाही काही उंडे कुटार?
लावले ना मग. कुटार टाकले, उंडे नाही लावले अजून.
ते पिठाच्या नादी लागू लागू एवढे मोठे ढेप वाया गमावला, भुरकी ट्रक उडायली ढेप.
तीन हजाराची ढेप आणली का माणसानं?
तीन भुरकी ट्रक उडायली. उंडा उंडा पीठ इथं तुम्हाला पंधरा रुपये किलो, दोन किलो, तीन किलो चांगली.
त्याच्यात टाकायचा थोडासा मसाला, मसाल्यात आणि हळद, <clears throat> मीठ, आणि अजून तर दाणेच काढायचे राहिले, फक्त मसालाच चालू आहे.
अंगावरच उडते नाही.
कमी गॅसवर ठेवला मसाला आणि आता काढायचे आहे दाणे. कशाचे? भेंडायचे मिक्सरमधून. मसाला झाला मस्त कोरडा कोरडा आणि दाण्याचंही वाटून झालं. वाटून म्हणजे मिक्सरातूनच काढलं, त्यालाही वाटूनच म्हणतात. मसाला टाकायचं, दाण्याचं वाटण.
थांबा ना बाई, मी किती भेली मिळाला का?
काय खाते पीठ का?
सांडा सांडी पीठ सारा. मी आता गॅस सिलेंडरच उडलं का ऐकून मा तोंडावर बसू राहिलं.
सिलेंडरचा काही आवाज होत होता का?
आवाज नाही पण एकदमच अशी तोंडावर चापट.
पाहिजे तर मस्त टेस्ट करून भाजीच्या.
हा, ही झाली आपली दाण्याची भाजी. आणि याच्यात टाकायचं तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी, म्हणजे जेवढे घरात सदस्य आहेत तेवढं पुरीन असं. चला तर मग झाला स्वयंपाक. आईनं तर ताटही धुवून आणलं जेवण करून. आणि ही बनली आपली भाजी. तर कशी वाटली भेंड्याच्या दाण्याची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही करतो आता जेवण आणि तुम्ही पहा व्हिडिओ. बाय.